नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मेथीची भाजी ही तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवून खात असाल, पण आज मी तुम्हाला जबरदस्त टेस्टी अशी लसूणी तडका आलू मेथी तयार करून दाखवणार आहे. ज्यांना मेथीची भाजी खायला आवडत नसेल ते सुद्धा ही अशी लसूणी तडका आलू मेथी अगदी आवडीने खातील. एकदम नवीन आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही लसूणी तडका आलू मेथी आज तयार करून दाखवणार आहे. या रेसिपीप्रमाणे तुम्ही एकदा अशी चमचमीत लसूणी तडका आलू मेथी बनवाल तर सतत तुम्हाला ही लसूणी तडका आलू मेथी खावीशी वाटेल. या एवढ्या टेस्टी भाजीसोबत तुम्ही नेहमीच्या तुलनेत 2 चपात्या नक्कीच जास्त खाल. तुमची मुलं सुद्धा ही भाजी अगदी आवडीने खातील. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट तयार करू शकाल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी ही एक मोठी जुडी मेथीची भाजी अशी निवडून पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. हे पहा, भाजीच्या जाड काड्या न घेता भाजीची फक्त पानं मी अशी निवडून घेतली आहे आणि ह्या वाटीमध्ये मी ह्या 2 कच्च्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहे. बटाट्याच्या वरची साल काढून मी ह्या बटाट्याच्या फोडी चिरून घेतल्या आहे. या बटाट्याच्या फोडी सुद्धा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि ह्यांना असं पाण्यामध्ये घालून ठेवलंय. फोडणीमध्ये ह्या बटाट्याच्या फोडी घालताना ह्याच्यातलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या ह्या कढाईमध्ये मी गरजेप्रमाणे थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आता ह्या तेलामध्ये मी सुरुवातीला पाव चमचा जिरं घालणार आहे आणि सोबतच 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आपण ह्या तेलामध्ये घालणार आहोत. याच्यातला लसूण हलकासा तांबूस होईपर्यंत ह्याला आपण ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे पहा, असा ह्याच्यातला लसूण छान हलकासा तांबूस झाला की आता या फोडणीमध्ये आपण ह्या बटाट्याच्या फोडी घालून घेऊया. या बटाट्याच्या फोडी फुल फ्लेमवर 2 मिनिट छानपैकी परतून घ्यायच्या आहे. फुल फ्लेमवर ह्या बटाट्याच्या फोडी जराशा परतून घेतल्या की कढाईवर घट्ट झाकण ठेवायचंय आणि मीडियम फ्लेमवर ह्यांना 60 ते 70% शिजवून घ्यायचंय. मध्ये 1-2 वेळेस कढाईवरचं झाकण काढून ह्यांना हलवून घ्यायचंय, म्हणजे या बटाट्याच्या फोडी सगळ्या बाजूने तेलामध्ये छान परतून निघतील. हे पहा, मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिट मी ह्या बटाट्याच्या फोडी अशा शिजवून घेतल्या आहे. हे पहा, ह्यांना तेलात परतून छान तांबूस रंग आलाय. अशा पद्धतीने बटाटा शिजवून घेतला की चवीला फार छान लागतो. हे पहा, या बटाट्याच्या फोडी आपण जवळपास 70% शिजवून घेतल्या आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी सगळी मेथीची भाजी घालून घेणार आहे. मेथीची भाजी घातल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि हिला असं चमच्याने खालवर करून परतून घ्यायचंय. मेथीच्या भाजीमध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणात असतं, त्यासाठी हिला असं फुल फ्लेमवर 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचंय. तर हे पहा, भाजी परतून घेतल्यानंतर हिची क्वांटिटी आता फारच कमी झाली आहे. मेथीची भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत, तेलात परतवता परतवताच ही बऱ्यापैकी शिजली जाते. आता ह्यांना मी ह्या कढाईमधून काढून घेणार आहे.
यानंतर आता ह्याच कढाईमध्ये मी पुन्हा थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आता ह्या तेलामध्ये मी सुरुवातीला पाव चमचा जिरं घालणार आहे. यानंतर 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ह्याच्यातला लसूण छान तांबूस होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचंय. लसूण तेलामध्ये परतून हलकासा तांबूस झाला की ह्याच्यामध्ये आता आपण एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. फुल फ्लेमवर कांदा हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा असा तांबूस रंगावर परतून घेतला की ह्याच्यामध्ये 4 सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे घालायचे आणि ह्यांना मंद आचेवर कांद्यासोबत तेलामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचंय. सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे असे कांद्यासोबत जरासे परतून घेतले की मग ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. टोमॅटो सोबतच चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय आणि मंद आचेवर टोमॅटो 2 मिनिट असा तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचा आहे. टोमॅटो 2 मिनिट तेलामध्ये परतून घेतला की आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा धनेपूड घालणार आहे. यानंतर चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट मी ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मंद आचेवर हे सर्व जिन्नस असे तेलामध्ये अगदी फक्त मिनिटभर परतून घ्यायचे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी छोटा अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि कढाईवर घट्ट झाकण ठेवून यांना मी लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिट शिजवून घेणार आहे. हे पहा, यांना असं ह्यांच्यातलं तेल हलकसं सेपरेट होईपर्यंत मंद आचेवर झाकण ठेवून शिजवून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला तेलात परतून घेतलेली मेथीची भाजी आणि बटाटा घालणार आहोत. मेथीची भाजी आणि बटाट्याच्या फोडी एकदा अशा ह्या ग्रेव्हीमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायच्या आहे. आता ही मेथीची भाजी तुम्ही तुम्हाला हवं तर अशीच देखील खाऊ शकता, पण ह्या भाजीची टेस्ट अजूनच जास्त वाढवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये हे बेसन घालणार आहे. ह्याच्याने ही भाजी चवीला फारच छान लागते. बेसन तव्यावर हलकसं भाजून घ्यायचंय. भाजलेलं बेसन घातलं की भाजी छान सुवासिक आणि टेस्टी लागते चवीला. तर 2 चमचे बेसन मी ह्या भाजीमध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. बेसन एकदा असं ह्या भाजीमध्ये मिक्स करून घेतलं की पुन्हा ह्याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत आणि पाणी ह्या भाजीमध्ये एकदा छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. यानंतर आता ह्या कढाईवर आपण पुन्हा घट्ट झाकण ठेवणार आहोत आणि मंद आचेवर ही भाजी आपण 4 ते 5 मिनिट शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, इथे आपण ही भाजी मंद आचेवर 5 मिनिट शिजवून घेतली आहे. ह्याच्यातल्या बटाट्याच्या फोडी आणि मेथीची भाजी आपण अगोदरच बऱ्यापैकी शिजवून घेतली होती, तेव्हा आता आपल्याला या भाजीला शिजवायला जास्त वेळ नाही लागलाय. अगदी फक्त 5 मिनिटातच आपली ही भाजी ह्या ठिकाणी शिजून तयार झाली आहे. या भाजीची चव अजूनच जास्त वाढवण्यासाठी आता या भाजीच्या वरतून मी एक छान असा खमंग तडका घालणार आहे.
तर इथे ह्या तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून गरम करून घेतलं आणि त्यामध्ये पाव चमचा जिरं आणि 7 ते 8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्यांची छान अशी खमंग फोडणी तयार करून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा लाल तिखट घालणार आहे आणि हा गरम गरम लसूणी तडका मी ह्या भाजीमध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. हा जो आपण ह्या भाजीवर असा वरतून तडका घातलाय याच्याने आपली ही भाजी चवीला फारच टेस्टी लागेल आणि ह्या तडक्याचा सुगंध सुद्धा ह्या भाजीला फारच छान येईल. तर असा हा तडका या भाजीमध्ये एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून ही गरम गरम लसूणी तडका आलू मेथी खाण्यासाठी सर्व करायची आहे. तर हे पहा, फार सुवासिक आणि टेस्टी अशी आपली ही लसूणी तडका आलू मेथी ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. या भाजीचा सुगंध सुद्धा इथे संपूर्ण घरामध्ये फारच छान सुटलाय. या भाजीचा सुगंध संपूर्ण घरामध्ये एवढा छान दरवळतो की ह्या भाजीच्या नुसत्या वासानेच सर्वांना ही भाजी खायची इच्छा होते. जे मेथीची भाजी खात नसतील त्यांना देखील ही भाजी खायला फारच आवडेल. ही अशी चमचमीत लसूणी तडका आलू मेथी सगळेच मागून मागून खातील. नेहमीच्या तुलनेत सगळेच ह्या भाजीसोबत 2 चपात्या जास्त खातील. खाऊन खाऊन पोट भरेल पण मन नाही भरणार अशी लसूणी तडका आलू मेथी आपली ह्या ठिकाणी तयार करून झाली आहे. नान, पराठे, चपाती, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत तुम्ही ही लसूणी तडका आलू मेथी खाण्यासाठी सर्व करू शकता. तुमच्या मुलांना सुद्धा ही एवढी टेस्टी भाजी खायला फारच आवडेल. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही अशी ही चमचमीत लसूणी तडका आलू मेथी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.